कार्यकर्त्याची राजकीय कारकीर्द अशी कापण्याची जी पद्धत आहे पवार साहेबांच्याकडे आल्यापासून त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं नव्वद पसन मंडळ आयोगाचं झाल्यापासून असा दे। आहे तो त्यांचा मनाचा प्रश्न आहे तो त्यांचा प्रश्न आहे त्यांनी कुठे राहावं कुठे जावं हा माझा प्रश्न आहे पण एका लटकांची नाराजी रास्त आहे एखाद्या माणसाला वापरून फेकून देणं बरोबर याच नागपूरमधनं ते बाहेर पडले होते या नागपूरमध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवार साहेब कसे वागले त्यांच्याबरोबर त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ला झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले हे सगळं बघितलेला मी एक आहे हे सगळा प्रवास बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले आणि नंतरच्याही काळात पवारसाहेबांनी कशी त्यांना साथ दिली हे ज्यांनी हा प्रवास बघितलाय ते कधी विसरू शकत नाही भुजबळांची पण नाराजी पाहायला मिळते आज ते नाशिक मध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा भुजबळांची नाराजी रास्त आहे एखाद्या माणसाला वापरून फिकून देणं बरोबर आणि मी झाल्या झाल्या बोललेला माणूस आहे म्हणजे मी काय नंतरचं राजकारण बोललेलो नाही आणि मी काल हेही लिहिलं की पवार साहेबांच्याकडे आल्यापासून त्यांना पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं नव्वदपासनं मंडळ आयोगाचं झाल्यापासून याच नागपूरमधनं ते बाहेर पडले होते या नागपूरमध्ये त्यांच्या जीवाला धोका असताना त्यांच्याशी पवारसाहेब कसे वागले त्यांच्याबरोबर त्यांच्यावरती बंगल्यावर हल्ल्या झाल्यानंतर पहिल्यांदा त्यांच्या घरी कसे गेले हे सगळं बघितलेला मी एक आहे हे सगळा प्रवास बघितलेला मी एक कार्यकर्ता आहे ते पहिल्यांदा अध्यक्ष झाले पक्षाचे ते पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले आणि नंतरच्याही काळात पवार साहेबांनी कशी त्यांना साथ दिली हे ज्यांनी हा प्रवास बघितलाय ते कधी विसरू शकत नाहीत ते म्हणतात नाही चाहनाही राहणार असं सुद्धा त्यांनी असं तो त्यांचा मनाचा प्रश्न आहे तो त्यांचा प्रश्न आहे त्यांनी कुठे राहावं कुठे जावं हा माझा जा प्रश्न आहे पण एका लढवय्या कार्यकर्त्याची राजकीय कारकीर्द अशी कापण्याची जी पद्धत आहे ती चुकीची पण काही वेगळा निर्णय घेतील असं वाटतंय का पुण पुण जाता, जाता, ते कुठे जातात कधी जातात काय करतात याच्याशी मला काय करायचं तुम्हालाही काय करायचंय मला त्यांना कुठलीही खाते मिळवतात मला काय करायचं खात्यांवरून वाद अजूनही सुरू आहे पण मला काय करायचंय विस्तार झाला मात्र कुठेतरी खाते वाटप झालं नाही कसं बघताय बिन खातायचं चालेल होत काय त्याच्यामध्ये पाच वर्षात चौथ्या वर्षी करतील ना तुम्हाला काय सरकार चालल्याशी मतलब आहे ना